Ganpati Bappa. नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे आपल्या सर्वांचं हिंदू न्यूजमध्ये स्वागत करतो. आज आपण पुसदचा मानाचा गणपती अर्थात गणबादेव गणेश मंडळ हे उदासीवाड येथे आहे, तिथे आपण आज आलेलो आहे. पुसदचा जो मानाचा गणपती आहे अर्थात 1905 पासून जे गणपती बाप्पा आहे त्यांची प्राणप्रतिष्ठा इथे केलेली आहे. आपण जो इतिहास आहे, ज्यांच्याद्वारे इतिहास इथे मांडला गेलेला आहे, अर्थात म्हणजे सगळ्यात जुना गणपती हा पुसदचा इथलचा गणबादेव गणपती आहे. तर त्यांचीच आपण त्यांच्याकडून याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत की कशा प्रकारे गणपती बाप्पाची इथे स्थापना झाली आणि कशा प्रकारे आजसुद्धा आज गणपती बाप्पाची जी प्राणप्रतिष्ठेद्वारे पूजा अर्चना केली जाते. तर जाणून घेऊया आपण कोशेटवार दौलतखान विद्यालयातील जे पाटील सर आहेत त्यांच्याच जुबानी की त्यांनी कशा प्रकारे हे गणपती बाप्पा यांची सेवा करतात, अर्चना करतात. तर वळूया. नमस्कार सर.
नमस्कार. सर्वप्रथम सर्व गणेश भक्तांना गणबादेव गणेशोत्सव मंडळातर्फे गणेशोत्सवाच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. गणबादेव गणेशोत्सव मंडळ यावर्षी मोठ्या उत्साहात आणि आनंदात आपलं 118वं वर्ष साजरं करत आहे. गणबादेव गणेशोत्सव मंडळाची स्थापना ही 1905मध्ये म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळात झाली. हेतू एकच होता, गणेशोत्सव साजरा करणे आणि जेवढं जास्तीत जास्त होईल तेवढं समाज प्रबोधन करत राहणे. हा अविरत ठेवा 118व्या वर्षीसुद्धा गणबादेव गणेशोत्सव मंडळ हा नियमितपणे पाळत असतो. मूर्तिपूजन, सांस्कृतिक जतन, त्याचबरोबर सामाजिक भान आणि समाज प्रबोधन हे कार्य सतत गणबादेव गणेशोत्सव मंडळ आणि त्याचे कार्यकर्ते हे करत असतात. स्वातंत्र्यपूर्व काळात दत्तराम पाटील, गजानन पंडितकर, यादवराव पाटील चौधरी, धुलाजी वायकुळे व त्यांचे समवयस्क मित्र यांनी 1905मध्ये या उत्सवाची सुरुवात केली. त्यानंतर शेषराव पाटील, नरहरी पंडितकर, मुरलीधर पंडितकर, नागू कोत्ताकोंडावार, नारायणराव पाटील, जनार्दन व्यवहारे, बाळासाहेब आत्रे व त्यांचे सहकारी यांनी ही परंपरा सुरू ठेवली आणि आज मंडळाचे अध्यक्ष म्हणून श्री शरद पाटील हे आणि वयस्कर आमचे वाशिमकर मामा व त्यांचे सहकारी यांच्या आदेशानुसार, त्यांच्या सूचनेनुसार सर्व भक्तगण हे गणबादेवाचं कार्य हे अविरतपणे सुरू ठेवतात. सांगण्याचे इच्छित एकच की लोकवर्गणीतून जो काही आपल्याला निधी प्राप्त होतो, आम्हाला शिकवण अशी आहे की तो मिळालेला निधी वर्गणी ही लोकांची घामाचे पैसे असतात, ती वर्गणी त्यांची घामातून आलेली असती आणि गणबादेवाच्या चरणी अर्पण केल्यानंतर ती फक्त 10 दिवसाच्या आनंदासाठी व्यर्थ खर्च न करता याच्यातून प्रत्येक पैसे जे आहेत ती जास्तीत जास्त काळ टिकणारे अशीच संसाधनं या ठिकाणी उपस्थित करायची. 10 वर्ष 10 दिवसानंतर ते फेकून देण्यासाठी किंवा वापर झाला म्हणून बंद करायचं असं कुठलाही आर्थिक व्यवहार या ठिकाणी होत नाही. तर जास्तीत जास्त चांगले चांगल्या वस्तू या ठिकाणी आणल्या जातात, ते चिरकाल टिकत असतात. साध्या साध्या एक फ्लेक्स आहे जो शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, प्रभू श्रीरामचंद्र यांचं आजच्या घडीला 500 रुपयाचं असलेलं एक फ्लेक्स आज आमच्याकडे गेल्या 15 वर्षापासून आहे, ते आम्ही सतत जतन करत असतो. ही एक या गणबादेवाची विशेष बाब म्हणावी लागेल. त्याचबरोबर हा 10 दिवसाचा उत्साह नसून वर्षभर चालणारा अखंड सामाजिक प्रबोधन, सामाजिक बांधिलकी जपणारा हा गणबादेव गणेशोत्सव मंडळ असतो. वर्षभरात होणाऱ्या विविध घटनांमध्ये, जसं सामाजिक घटनेमध्ये कधी पूर आला, कधी एखाद्या गरजू व्यक्तीला मदत हवी असेल, एखाद्या पावसाळ्यामध्ये कोणाचं घर झडती झालं असेल, घर बांधणे असेल, त्याला थोडी का होईना पण फूल नाही फुलाची पाकळी अशा प्रकारे वर्षभर सामाजिक बांधिलकी जपत जपत गणबादेव गणेशोत्सव मंडळ हा कार्य करत असतो. आज फार मोठ्या प्रमाणे भक्तगण, असं म्हणावं लागेल की गणबादेवाचा प्रत्येक भक्त हा गणबादेवाचा सदस्यच असतो. तन मन धनाने प्रत्येकजण गणबादेवाच्या चरणी अर्पण करतो. या ठिकाणी मी एवढंच म्हणू शकतो, 2 वर्षाच्या करोना काळानंतर मोठ्या उत्साहात आणि आनंदात संपूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर संपूर्ण जगामध्ये गणबादेव गणेश उत्सव हा मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे. सर्व गणेश भक्तांच्या श्री गणबादेव इच्छित मनोकामना पूर्ण करो ही आम्हा सर्व भक्तांतर्फे मी गणबादेव चरणी प्रार्थना करतो. आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. पुन्हा एकदा गणबादेव गणेश मंडळातर्फे सर्व भक्तगणांच्या गणेश उत्सवातर्फे मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
यानंतर आपण श्री गणबादेव गणेश उत्सव मंडळ या मंडळाचे अध्यक्ष शरद भाऊ यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया की त्यांनी कशा प्रकारे जे या मंडळाकरिता जे अडचणी येतात त्यांना कशा प्रकारे सामोरे गेले आणि सद्यस्थितीत आपले मंडळ किती खंबीरपणे उभे आहे हे आपण त्यांच्याच जबानी ऐकून घेऊया.
सर्वांच्या भक्तगणाच्या सहकार्यानं पूर्ण सहकार्य मिळतो आहे, त्याच्यामुळं गणेशोत्सव आनंदात, उत्साहात, शांततेने पार पडतो. गणेश भक्तामुळं काय अडचण नाही.
सर, आणखी एक प्रश्न, आपले जे दिवस एक म्हणजे आपले जे 10 दिवस असतात गणबादेवांचे, जे कशा प्रकारे नियोजन केले जाते याची थोडक्यात माहिती सांगा.
भक्तांच्या इच्छेला आणि नवसाला पावणारा अशी ख्यातीप्राप्त हा गणबादेव गणेशोत्सव आहे. या ठिकाणी एक परंपरा लाभली म्हणजे आपल्या मनातली इच्छा हे गणबादेव चरणी बोलून दाखवायची आणि ती पूर्ण झाल्यानंतर तो नवस फेडण्याचा प्रकार हा आमच्या गणबादेव गणेशोत्सव मंडळामध्ये भक्तगणाकडून होत असतो. या नवस फेडण्याच्या प्रकारामध्ये भक्तांकडून नारळ, नारळाचं तोरण, चांदीच्या वाटे चांदीचा पाळणा, चांदीचे मोदक किंवा विविध भक्तगण आपल्या अशा प्रकारे आपला नवस फेडत असतात. सतत 10 दिवस इथे महाप्रसाद असतो. भक्तगण आपल्या मंडळाला देणगी स्वरूपात, धान्य स्वरूपात जे काही देत असतात त्यातून दररोज महाप्रसादाचं आयोजन होत असतं. भुकेलेल्यांना आणि प्रत्येक भक्तांना पोटभर अन्न मिळावं या हेतूने महाप्रसाद हा मोठ्या प्रमाणे भक्तांकडून या ठिकाणी दिला जातो. तेवढ्याच सक्रियतेने आमचे वरिष्ठ मंडळी त्याचं नियोजन करतात. प्रत्येक कार्यकर्ता हा आपल्याकडे सोपवलेलं काम हे न सोपवतासुद्धा मला इथलं काम बांधिलकी आहे, मला इथलं काम करायचं आहे या परंपरेनंच प्रत्येक व्यक्ती कार्य करतो. कुणालाही कुठलंही काम सोपवण्याची आवश्यकता पडत नाही, तर प्रत्येक स्वयंस्फूर्तीने प्रत्येकजण त्या ठिकाणी कार्य करत असतो. त्यामुळेच एवढा मोठा उत्सव हा आनंदात आणि उत्साहात साजरा होतो.
नक्कीच सर, गणपती बाप्पा आपल्या प्रयत्नांना समोरसुद्धा यश देईल. जर इतिहास सांगायचं म्हटलं तर जो आपले गणेशोत्सव आहे ते सर्वप्रथम लोकमान्य टिळक यांनी 19व्या शतकात जवळपास 1892मध्ये आणि 1894 की 96मध्ये छत्रपती शिवाजी महाराज जयंती हे चालू करणारे लोकमान्य टिळक हे सर्वप्रथम होते. त्यांनी जे रोवलेलं बीज आज वटवृक्ष झालेलं हे सर्वांना दिसतेच. मी बाप्पाचरणी अशी प्रार्थना करतो की त्यांनी सर्वांच्या मनोकामना पूर्ण करा व सर्वांना सुख समृद्धी द्यावा.